कळवण ब्रेकिंग. प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांची अचानक बदली. कळवण प्रकल्पाच्या नव्या अधिकाऱ्याची प्रतीक्षा सुरू. कळवण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथे कार्यरत असलेले प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांची बदली करण्यात आली असून त्यांची नियुक्ती चंद्रपूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या वतीने अवर सचिव अनुष्का दळवी यांनी अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बदलीचे आदेश जारी केले. जारी आदेशात नरेश यांनी कळवण प्रकल्पातील आपला कार्यभार विभागीय आयुक्त नाशिक विभाग यांच्या सल्ल्यानुसार योग्य अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करावा, तसेच चंद्रपूर महापालिकेच्या विद्यमान आयुक्त श्रीमती गायकवाड यांच्याकडून तातडीने पदभार स्वीकारावा असा स्पष्ट निर्देश देण्यात आला आहे. दरम्यान नरेश यांच्या बदलीनंतर कळवण प्रकल्पाचे नवे प्रकल्प अधिकारी कोण असणार याबाबत अद्याप अधिकृत घोषणा न झाल्याने प्रशासनात आणि स्थानिक पातळीवर चांगलीच उत्सुकता निर्माण झाली. निवडणुकीपूर्व काळात झालेले हे अचानक स्थानांतर अनेकांच्या चर्चेचा विषय ठरत असून यामागील प्रशासकीय बदलांचे संकेत आणि पुढील नियुक्ती कोणाची होणार यावर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले. कळवण प्रकल्पात नवे प्रकल्प अधिकारी कोण रुजू होणार आणि त्यांच्या कार्यकाळाचा स्थानिक विकास कामांवर काय परिणाम दिसणार हे लवकरच स्पष्ट होण्याची प्रतीक्षा सर्वत्र लागून राहिली आहे. UTV news, Kalwan.